सोलापुरात शिवसेना पदाधिकारी सुजित खुर्द आणि अर्जुन सलगर, विजयकुमार आराध्ये, केदार आराध्ये यांच्यासह इतर जणांवर गुन्हा दाखल. खुर्द शिवसेना शिंदे गटाचा पदाधिकारी. बेकायदेशीर जागा बळकावून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी शिवसेना शिंदे गटाच्या युवासेना प्रदेश कार्यकारिणी सदस्य सुजित खुर्द खुर्द याच्यासोबत धाराशिव लोकसभा वंचित बहुजन आघाडीचा 2019 सालचा उमेदवार असलेले अर्जुन सलगर यांच्यासह यामध्ये विजयकुमार आराध्ये, केदार आराध्ये, सुजित कोकरे यांच्यावर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. यात थोडक्यात हकीकत अशी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेले छत्रपती शिवाजी महाराज चौकलगत हॉटेल आणि पत्र्याचं शेड जेसीबीने रात्री 1 ते 3च्या सुमारास पाडून पावसामुळे झाड पडल्याचं भासवून जागेचा ताबा मिळवला आणि मिळाल्याचा आरोप खुर्द व अर्जुन सलगर यांच्यावर आहे. या प्रकरणी फौजदार चावडी पोलिसांनी सुजित खुर्दला चौकशीसाठी ताब्यात घेतल्याची सूत्रांची माहिती आहे. तर अर्जुन सलगर याची पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची आहे. सलगर याच्यावर आज ताकद एकूण 14 गुन्हे दाखल असून खंडणी मागणे, बेकायदेशीर जागा बळकवणे अशा स्वरूपाचे गंभीर गुन्हे सलगर याच्यावर दाखल आहेत. यापूर्वी सलगर यांना एक वर्षे एमपीडी अर्थात झोपडपट्टी दादा म्हणून येरवडा कारागृहात ठेवण्यात आलं होतं. यातील तक्रारदार रुपाली संदीप वाडेकर यांच्या तक्रारीवरून विजयकुमार आराध्ये, केदार आराध्ये, सुजित खुर्द, अर्जुन सलगर यांच्यासह इतरांवर गुन्हा दाखल करण्यात आला. चला इथून निघा, इथे कोणाचं काही नाही, इथे पुन्हा यायचं नाही असं म्हणत केदार आराध्ये, सुजित खुर्द, अर्जुन सलगर व त्यांचे इतर साथीदार हाकलून लावले. सदरची वहिवाटीची 960 स्क्वेअर फूट जागा वाडेकर यांची असल्याचं मान्य न्यायालयानं देखील आपल्या 2009च्या निकालात म्हटलंय. तरी देखील सत्तेचा गैरवापर करून शिवसेना पदाधिकारी सुजित खुर्द, अर्जुन सलगर यांनी बेकायदेशीरपणे ताबा मिळवला. जागेची मोजणी झालेली नसताना देखील रात्री 12 ते 3च्या सुमारास बेकायदेशीरपणे संपूर्ण जागेवर पत्र्याचं शेड मारून वाडेकर यांची वहिवाट बंद केली. इतकंच नाही तर हॉटेलमधील सर्व साहित्य तसेच वाडेकर यांच्या पत्र्याच्या शेडमधील सर्व साहित्य घेऊन गेले. सुजित खुर्दला चौकशी कामी ताब्यात घेण्यात आल्यानं राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. सत्ताधारी मुख्यमंत्र्यांच्या पदाधिकाऱ्यांवर सोलापुरात गुन्हा दाखल झाल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ माजली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास आता तपास अधिकारी संदीप माणिकराव पाटील करतायत.
AN Junior College, Science, Commerce and Arts, Solapur. संस्थापक सचिव प्राचार्य अन्नलदास नागे सर यांच्या 18 वर्षाचा यशस्वी अनुभव. 11वी 12वी प्रवेश, प्रवेश, प्रवेश. श्री गुरुविद्या एज्युकेशन सोसायटी सोलापूर संचलित AN junior college Solapur. यामध्ये प्रवेश म्हणजे हमखास यशाचा मार्ग निश्चित. कॉलेजची वैशिष्ट्ये: प्रशस्त इमारत, नैसर्गिक वातावरण, प्रशिक्षित शिक्षक वर्ग, वार्षिक स्नेहसंमेलन व शैक्षणिक सहल, भव्य प्लेग्राऊंड, शारीरिक, बौद्धिक व सामाजिक वर्ग, क्रीडा स्पर्धांसह वैयक्तिक लक्ष. AN college, Om Avanti Nagar, ISKCON मंदिराजवळ, कुंभारी, सोलापूर. संपर्क 9370774277.